नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची प्रकृती पुन्हा बिघडली. ठाणे येथे घरीच उपचार सुरू. पक्षातील आमदारांना न भेटताच परतावे लागले. सातारा जिल्ह्यातील दरे येथील निवासस्थानाहून ठाणे येथील निवासस्थानी रविवारी सायंकाळी परतलेले महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीत सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सुधारणा झाली नव्हती. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला आहे. त्यामुळे ते ठाण्यातील शुभदीप या बंगल्यावर आराम करत आहेत. ताप आणि घशात इन्फेक्शन झाल्याने त्यांना डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिला आहे. त्यामुळे चर्चा करण्यासाठी आलेल्या आमदारांना त्यांच्याबरोबर चर्चा न करताच परतावे लागले आहे. नामदार एकनाथ शिंदे हे मागील दोन दिवस केवळ आराम करण्यासाठी सातारा जिल्ह्यातील दरे या गावी आले होते. त्यानंतर रविवारी पुन्हा ते ठाण्यातील निवासस्थानी दाखल झाले. सध्या राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री पदाबरोबरच इतर पदांसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यातही शिंदे सेनेला गृहमंत्री पद मिळावे यासाठी देखील प्रयत्न सुरू आहेत. परंतु असे असताना आता शिंदे हे आजारी पडल्याने त्यांच्या आमदारांबरोबर होणाऱ्या चर्चांना सध्या पूर्णपणे थांबल्या आहेत. डॉक्टरांनी त्यांच्या रक्ताच्या चाचण्या केल्या आहेत. त्यांना घशाचे इन्फेक्शन झाले असून अंगात ताप असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले. प्रकृतीत सुधारणा होत नाही तोपर्यंत डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिला असल्याचेही सांगण्यात आले आहे. त्यांच्या भेटीसाठी आमदार विजय शिवतारे आणि अर्जुन खोपकर गेले होते, परंतु डॉक्टरांनी मुख्यमंत्र्यांना आरामाचा सल्ला दिला असल्याने या दोघांनीही त्यांची भेट मिळाली नाही. हे दोघे खासदार श्रीकांत शिंदे यांना भेटून परत गेले. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांची यात्रा उत्साहात. रथोत्सवाला पश्चिम महाराष्ट्रातून भाविकांची गर्दी. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात व सुमारे पाच लाख भाविकांच्या उपस्थितीमध्ये श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या रथावर गुलाल खोबऱ्यांची उधळण करीत म्हसवड येथील रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान व दैवत असणाऱ्या म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या उत्सवमूर्ती सालकरी यांच्या घरून वाजत गाजत रथामध्ये बसवण्यात आल्या. रथामध्ये उत्सवमूर्ती बसवल्यानंतर श्रींच्या मूर्तीच्या रथातून दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी मिरवणुकीस प्रारंभ झाला. आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास अहिर, खटावच्या तहसीलदार बाई माने, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, अक्षय सोनवणे, त्याचबरोबर रथाचे मानकरी यांच्या उपस्थितीमध्ये रथोत्सवास प्रारंभ झाला. अनेक ठिकाणच्या मानाच्या सासनकाठ्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या भेटीस आल्या होत्या. या सासनकाठ्या रथात भेटवण्यात आल्या.
श्रींचा विवाह सोहळा एक महिनाभर चालतो. दिवाळी पाडव्या दिवशी घटस्थापनेचे व हळदी समारंभाने या विवाह सोहळ्यास प्रारंभ झाला. त्यानंतर तुळशी विवाह व श्री सिद्धनाथांचा व माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न होऊन आज लग्नानंतरची वरात म्हणजेच रथोत्सव संपन्न झाला. भाविकांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कराड, वडूज, अकलूज, विटा, सातारा, मेढा, सोलापूर, पंढरपूर, आटपाडी आदी आगारांच्या वतीने जादा बसेस सोडल्या होत्या. म्हसवड पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भैरोबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करत कोरेगावात श्री भैरवनाथाच्या रथोत्सवास उत्साहात प्रारंभ. कोरेगाव येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथाचा देवदिवाळीच्या रथोत्सवास सोमवारी सकाळी दहा वाजता उत्साहात प्रारंभ झाला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचे पूजन करण्यात आले. भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात रथगृहासमोर श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शहाजीराव बर्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण, तहसीलदार कार्यालयातील महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, तलाठी किरण पवार यांच्यासह आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी, यात्रा कमिटीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये रथावर श्रीफळ वाढवण्यात आला. त्यानंतर सिंग तुतारांच्या निनादात रथ नगर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. यावेळी भैरवाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यात आली. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात मेवा, मिठाई, खेळणी, इतर साहित्य विक्रीची दुकाने, फिरते पाळणे आदी मनोरंजनाची साधने मोठ्या प्रमाणावर आली आहेत. प्रारंभी सोमवारी पहाटे श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांच्या मूर्तीस अमरसिंह शहाजीराव बर्गे यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने विधिवत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आरती झाली. सकाळपासून दर्शनासाठी ग्रामस्थांनी आणि भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी आणि गृहरक्षक दलाच्या जवानांनी मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवला होता.
खाद्यतेल न देता पुरविता मुंबईतील व्यापाऱ्याने मलकापूर कराडच्या तेल व्यापाऱ्यास घातला गंडा. कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबईतील व्यापाऱ्याने मलकापूर कराड येथील खाद्यतेल व्यापाऱ्यास तब्बल चार लाख रुपयांचा गंडा घातला असल्याचे उघडकीस आले आहे. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात सोमवारी दुपारी चार वाजता रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मलकापूर कराड येथील संबंधित व्यापाऱ्याने मुंबईच्या व्यापाऱ्यास खाद्यतेलाची ऑर्डर दिली होती. त्यासाठी तीन लाख नव्वद हजार रुपयेही पाठवून दिले होते. मात्र मुंबईतील व्यापाऱ्याने खाद्यतेल पाठवलेच नाही. त्याचबरोबर त्याचे पैसे परत देखील केले नाहीत. सतीश दत्तात्रेय फल्ले राहणार मलकापूर असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. तर मुंबईच्या भांडूप पश्चिम येथील रोमाजी इंडस्ट्रीज प्रा प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोप्रायटर दिलीप पोळ असे गुन्हा दाखल झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. पोलिसांनी सांगितले की येथील फल्ले यांचा मलकापूर कराड येथे खाद्यतेलाचा होलसेल व रिटेल व्यवसाय असून त्यांची गणेश ट्रेडर्स नावाने व्यावसायिक फर्म आहे. त्यांची मुंबईतील दिलीप पोळ यांच्याशी ओळख झाली होती. त्यांनीही त्यांची रोमाजी इंडस्ट्रीज असल्याचे सांगितले होते. मागील वर्षी बावीस डिसेंबर रोजी वीस टन खाद्यतेलाचे सतरा लाख पाच हजार रुपयांची ऑर्डर फल्ले यांनी पोळ यांना दिली होती. त्यानंतर फल्ले यांनी देखील यांनी येथील राजाराम बापू सहकारी बँकेतील खात्यातून पोळ यांच्या नावाने स्टेट बँकेत असलेल्या खात्यावर आर टी जी एसद्वारे रक्कम पाठवली होती. त्यानंतर पोळ यांनी फल्ले यांना ऑर्डरप्रमाणे तेलाचा टँकर पाठवला नाही. ऑर्डर देऊनही खाद्यतेल न दिल्याने फल्ले यांनी पोळ यांच्याकडे पैसे परत पाठवण्यासाठी तगादा लावला. त्यामुळे चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोळ यांनी फल्ले यांना तेरा लाख पंधरा हजार रुपये पाठवले होते. उर्वरित तीन लाख नव्वद हजारांची वारंवार मागणी करूनही ती रक्कम दिलेली नाही. उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोळ हे आपल्याला उर्वरित पैसे देणार नाहीत याची खात्री झाल्याने फल्ले यांनी पोलीस ठाण्यातील रीतसर तक्रार दाखल केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.